Hello, good morning friends. Today we are going to learn am, was, can, could, should यांचा वापर कसा करायचा. बघा मित्रांनो, आपण बेसिक पासूनचे माझे व्हिडिओ बघत आलेले आहात आणि सर्व व्हिडिओ जर बघितले असतील तर तुम्हाला शंभर टक्के इंग्रजी येण्यासाठी मदत होणार आहे. आज आपण ॲम म्हणजे काय, ॲम म्हणजे आहे, वाज म्हणजे होता, कॅन म्हणजे शकणे, कुड म्हणजे शकला आणि should म्हणजे पाहिजे. आता बघा इकडे हे बघत असताना आपल्याला सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की अरे बाबा हे आपण कुठं वापरायचं, कॅन कुठं वापरायचं, कुड कुठं वापरायचं, ॲम कुठं वापरायचं, वाज कुठं वापरायचं. चला तर आपण बघा इकडं I am म्हणजे मी आहे. आता बघा सोपं सो सोप्या सोप्या गोष्टी करून आपल्याला पूर्ण वाक्य कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अजून तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर कोणी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. आणि व्हिडिओ दररोज बघा. एखादा व्हिडिओ बघितला सोडून दिला, सर मला आता इंग्रजी येईना, मी काय करू. मला एका मित्रानं फोन केला होता, म्हणला सर मला थोडंसं अवघड चाललं. मी म्हणलं बाळा तू काय कर, बेसिक पासून व्हिडिओ बघ, एबीसीडी पासून ते जसं आपण की वाक्य शब्द कसे तयार करायचे, how to make sentence, words, हे सर्व तू बघ अगोदर, नंतर तुला हे आता येईल. बघा बघा I am म्हणजे काय मुलांनो, I am म्हणजे मी आहे, I was मी होतो, I can मी शकतो, I can read असं, I could मी शकलो आणि I should मी पाहिजे, म्हणजे एखादी गोष्ट मी केली पाहिजे. तर आज आपण या सर्व शब्दांचा वापर कुठं करायचा आणि कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सखोल सांगणार आहे. तर सर्वांनी आता वही पेन काढा आणि आपल्या वहीवरती नोंदी करून घ्या. समजा I am, आता बघा आय ॲमचा वापर कसा करायचा, म्हणजे ॲमचा वापर, ॲम म्हणजे आहे. आता बघा उदाहरण सांगतो तुम्हाला, मी बघा मी शिक्षक, मी शिक्षक आहे. आता बघा आता या ठिकाणी आपल्याला मी शिक्षक आहे हे मी मराठीमध्ये लिहिलेलं आहे, तर आपल्याला याचं इंग्रजीमध्ये कसं करायचं. आता बघा तुम्हाला मी नियम सांगितलेला आहे, फर्स्ट लास्ट. बघा मीच काय येईल आय, आहेसाठी ॲम आणि शिक्षकासाठी अ टीचर. किती सोपं आहे बघा. तुम्हाला मी बऱ्याच वेळा हजार वेळा सांगितलं की मुलांनो सुरुवातीला आय घ्या, म्हणजे फर्स्ट आणि लास्टला काय आहे, आयसाठी एम घ्यायचं इथं. बा एक वचनी असेल तर एम घ्यायचा आहे आणि काही ठिकाणी आपण ई सुद्धा, आता दुसऱ्यासाठी he is, she is असं घेतो. मग आता दुसरं वाक्य बघूया आपण, मी शिक्षक आहे हे झालं पहिलं वाक्य. आता मी विद्यार्थी आहे, बघा येईल मी विद्यार्थी आहे. मी विद्यार्थी आहे. आता बघा मुलांनो, या ठिकाणी विद्यार्थीसाठी काय शब्द येतो हे तुम्हाला अगोदर येणं फार महत्वाचं आहे. वर्ड बँक आपली भरपूर पाहिजे, म्हणजे शब्दांची बँक आपली भरपूर पाहिजे, आपल्याला भरपूर शब्द आले पाहिजे आणि त्यासाठी सराव पाहिजे, प्रॅक्टिस. पा बघा, आय साठी काय येईल मुलांनो? मी. I I साठी I am a student, S T U D E N T. पहा, हे झालं. आता समजा एखादं दुसऱ्यासाठी म्हणलं, he is a he is a boy. आता समजा तो, बघा इकडे, तो मुलगा आहे. आता यासाठी काय येईल बघा बरं, तो मुलगा आहे. तर यासाठी तो साठी ही, इज साठी आहे, आहे साठी is, he is आणि बॉयसाठी अ बॉय. एकदम सोपं सोपं आहे. तुम्ही जर लक्षपूर्वक लक्ष देऊन जर तुम्ही वाक्य बघितले तर शंभर टक्के तुम्हाला येईल. आता बघा, तर ती बघा, ती मुलगी, एकदम सोपं सोपं वाक्य, तो मुलगी आहे. आता यासाठी काय येईल मुलांनो, फक्त आपल्याला ती साठी शी घ्यावे लागेल. ती साठी शी is, I साठी is a girl. एकदम सोपं. तुमच्या लक्षात आलं असेल की सरांनी काय लिहिले ते. आता बघा, आता डॉक्टरसाठी काय येईल? मी डॉक्टर, मी डॉक्टर आहे. आता बघा मुलांनो, या ठिकाणी एकदम सोप्या भाषेमध्ये आणि सोपे सोपे उदाहरण आपण यासाठी घेत आहोत की आपल्याला प्रॅक्टिस करायची आणि सुरुवातीपासून आपण जर ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला सहज सहज तुम्ही हजारो वाक्य तयार करू शकता. पहा, आता आय साठी, मी साठी काय येईल मुलांनो? I, I साठी एम आणि डॉक्टरसाठी I am a doctor, D O C T O R. पहा, तुम्हाला एम बद्दलची माहिती सर्व समजली असेल असं आपण गृहीत धरूया. मुलांना मुलांना काय करा, हे वाक्य वहीमध्ये लिहून घ्या आणि जर तुम्हाला अजून काय अडचण अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता. आता बघा मुलांना, या ठिकाणी एम चे वाक्य आपण बघितले. आता was बद्दल बघूया. आता एम झालंय, आता was घेऊया. बघा, आता बघा, मी मी शेतकरी होतो. आता बघा, सध्या मी शिक्षक आहे, पण मी सुरुवातीला शेतकरी होतो असं लिहायचं असेल तर आपल्याला काय घ्यायचं बघा बरं. बघा इथं, मी शेतकरी मी शेतकरी होतो. आता बघा मुलांनो, मी शेतकरी होतो साठी काय येईल? तर आय साठी येईल मी, नाही, मी साठी येईल आय, आता होतोसाठी काय बघा, मी शेतकरी होतो. होतोसाठी काय मुलांनो? वाज. हे लक्षात ठेवा, होतो. होतोसाठी येईल was. I was a farmer. झालं वाक्य तयार. किती सोपं आहे. मी शेतकरी होतो. आता मी शेतमजूर होतो. बघा, शेतमजूर होतो. आता बघा, हेच वाक्य सोपं आहे. मी शिक्षक होण्याच्या अगोदर शेतमजूर होतो, मी शेतकरी होतो. आता पहा इकडं, I was I was a farm worker. I was a farm worker. मी शेतमजूर होतो. आता पहा, आता मी शिक्षक होण्याच्या अगोदर दुसरं एखादं काम करतो. I was a police असं पण होऊ शकतं. I was a एखादं पोस्टमॅन. I was a म्हणजे एखादं एखादी कार्य आपण बघा, मी अगोदर काय होतो हे आपण I was a student हे पण होतंय. पहा, मी विद्यार्थी, सोपं आहे, विद्यार्थी होतो. मी विद्यार्थी होतो, नंतर शिक्षक झालो, बरोबर आहे. नंतर पहा तर काय मग आय होतोसाठी was a student. I was a student. एकदम सोपं आहे बघा. आता आपण या ठिकाणी वाजसाठी बघितलेलं आहे. आता बघा अजून काही तुम्हाला मनात एखादं सांगा. I was a काय पण सांगू सांगतो तुम्ही अगोदर जे जे होता ते ते तुम्ही या ठिकाणी आपण सांगू शकतो. आता मुलांना बघा खाली बघ, हे झालं वाजसाठी. आता बघा can वाजसाठी असे अनेक उदाहरणं तुम्ही काय काय होते अगोदर ते लहानपणी ते तुम्ही लिहू शकता. आणि I was a baby म्हणजे काही पण लिहा, जे जे तुम्ही होता ते लिहा आणि त्याचं वाक्य तयार करून सांगा. आता बघूया आपण कॅन विषयी. एकदम सोपं आहे बाबा मुलांना, तुम्ही कसं माहिती का, प्रॅक्टिस प्रॅक्टिस केली तर तुम्हाला शंभर टक्के येईल. आता बघा I can read, can मध्ये बघा आय नाही मी वाचू शकतो. पहा मी वाचू शकतो. आता तू काय वाचू शकतो बाळा, हे बघ I can read एवढं घ्या अगोदर. मी साठी घ्या आय, शकतो साठी can, वाचू शक वाचूसाठी रीड, I can read.
मी वाचू शकतो. I can, पुन्हा जर वाक्य मोठं घ्यायचं असेल तर आपण I can read a book, I can read a story असं होईल. आता पहा दुसरं घेऊ वाक्य, मी मी पोहू शकतो. मी पोहू शकतो. आता बघा या ठिकाणी आपण काय घ्यायचं आहे ते I can swim, I can swim. किती सोपं आहे. आता मी लिहू शकतो, I can काय म्हणाले, I can write, बरोबर आहे. मी लिहू मी लिहू शकतो. एकदम सोपं आहे मुलांनो. तुम्हाला पण त्या ठिकाणी मी इथं बोलत असताना बरेच मुलं बघायला व्हिडिओ, पण त्यांना सुद्धा आता कळायला की सर तिकडून सांगायला उत्तर, असा अंदाज माझा. I can, I मी साठी आय, शकतोसाठी can, लिहूसाठी write, I can write, I can write, I can read, I can swim, I can jump. मी उडी मारू शकतो. तुम्ही काय करा मित्रांनो, मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो, की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये असे दोन चार वाक्य लिहून मला पाठवा, म्हणजे तुम्हाला कॅनवरचे वाक्य येतील. आता पुढचं घेऊया आपण could. पहा आता कुडसाठी काय येईल मुलांनो, C O U L D, could म्हणजे शकलो. मी वाच वाचू शकलो, मी वाचू शकलो. आता पहा यासाठी वाक्य येईल मुलांनो, आयसाठी मी साठी आय येईल, I could, C O U L D, I could read, मी वाचू शकलो. आता पहा दुसरं घ्या, तू काय काय करू शकलास, मी झाडावर चढू शकलो, I can climb on the tree. मी झाडावर मी झाडावर चढू शकलो, झाडावर चढू शकलो. आता पहा हे वाक्य थोडं तुम्हाला मोठं वाटत असेल, परंतु आपल्याला प्रॅक्टिस करायची मित्रांनो. पहा आता पहिला शब्द काय, मी, मी साठी आय. आता शकलोसाठी could, C O U L D, I could. आता I could climb, चढूसाठी climb, C L I M B, climb on the tree, झाडावर म्हणजे on the tree, climb on the tree. हा आलं लक्षात.
आता पहा, मी लिहू शकलो साठी काय, मी लिहू शकलो, मी लिहू शकलो. मी लहान होतो परंतु मला लिहिता येत नव्हतं, पण त्या काळात सुद्धा मी लिहू शकलो. म्हणजे काय, आय साठी मी साठी येईल आय, शकलो साठी could आणि लिहूसाठी राईट, I could write. एकदम सोपी सोपी उदाहरणं आपण घेऊन या ठिकाणी आपण प्रॅक्टिस करत आहोत. पहा, हे झाले. अजून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो could विषयी माहिती वाक्य तयार करा आणि मला ते पाठवा. जास्त वाक्य लिहित बसलो तर आपला व्हिडिओ लांबत जाईल, त्यामुळे आपण थोडी दोन तीन वाक्य घेतलेले आहेत. आणि तुम्ही मला काय करा, तुम्ही काय काय करू शकले ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता पुढचं वाक्य घेऊ बघूया आपण. आता should म्हणजे काय बघा, should म्हणजे पाहिजे. आता काय केले पाहिजे, I should read, I should study. आता पहा, मी एक सांगतो, मी अभ्यास केला पाहिजे. पहा, मी अभ्यास केला पाहिजे, मी अभ्यास केला पाहिजे. आता बघा मुलांनो, यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, मी अभ्यास केला पाहिजे. तर यासाठी आपल्याला घ्यायचंय अगोदर वाक्याची रचना लक्षात ठेवा. आता मी साठी घ्यायचं आय, पाहिजेसाठी should, I should, I should study. बघा, I should read, I should म्हणजे जे जे तू I should read, मी वाचन केले पाहिजे. I should read, मी वाचन, मी वाचले पाहिजे, मी वाचले पाहिजे, मी वाचले पाहिजे म्हणजे काय मुलांनो या ठिकाणी, तर I should read. I मी साठी घ्यायचं आय, शेवटचं वाक्य पाहिजेसाठी should, S H O U L D should, I should read. आता मी उड्या मारल्या पाहिजे, I should jump, मी उड्या मारल्या पाहिजे. पहा, मी साठी येईल आय, पाहिजेसाठी should, I should jump, I should write, I should jump, I should eat. बघा, अशा प्रकारचे अनेक वाक्य आपण तयार करू शकतो मित्रांनो. आणि अजून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये असे वाक्य लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी राहिलं असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.